श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात सर्व देवदेवतांची पूजा आणि उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येतो. कुठलीही पूजा असो किंवा शुभ कार्य, सर्वप्रथम गणेशाची आराधना करण्यात येते. बाप्पा हा विघ्नहर्ता असून तो सर्व संकटे दूर करत असतो. अशात प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्टी चतुर्थीचे व्रत केलं जातं. माघ महिन्यातील संकष्ट चतुर्थी ही बुधवारी अठ्ठावीस फेब्रुवारीला करण्यात येणार आहे. आपण जर या दिवशी काही उपाय केले तर ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई ही जाणवत असते, पैसा हा स्थिर राहत नाही. तसेच आपली जर एखादी इच्छा असेल, अगदी कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, तर ती पूर्ण करण्यासाठी कोणता उपाय करावा, कोणती सेवा करावी, ही सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी आपल्याला अंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचं आहे. तुमच्याकडे जर गंगाजल नसेल तर आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहावे, गंगा नदीचे स्मरण करावे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करावी. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे प्राप्त होत असते. तसेच हळदीमुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो. तसेच हळद ही भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला देखील अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे आपण आंघोळ करताना आंघोळीच्या पाण्यामध्ये या दोन वस्तू आवर्जून टाकायच्या आहेत. अगदी घरातील छोटं बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये या दोन वस्तू तुम्ही या दिवशी आवर्जून टाकाव्या. त्यानंतर या दिवशी आपल्याला स्वच्छ कपडे हे परिधान करायचे आहे. काळ्या रंगाचे वस्त्र हे चुकूनही परिधान करायचे नाही. मग तुम्ही लाल रंगाचे, हिरव्या रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करू शकता, पण आपल्याला काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. जेव्हा आपण एखादं शुभ कार्य असतो तेव्हा आपण काळा रंग घालत नाही, त्यामुळे या दिवशी देखील काळ्या रंगाचे कपडे आपण घालायचे नाही. त्यानंतर आता आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपण गणपती अथर्वशीर्षचे पठण करायचे आहे. गणपती बाप्पाच्या आवडीचा दुर्वा बाप्पाला अर्पण करायचा आहे. तसेच जास्वंदीचे फूल देखील बाप्पाला अर्पण करायचे आहे. त्यानंतर आता आपल्याला या दिवशी काही उपाय आणि काही सेवा या करायच्या आहेत. तर पहिला उपाय मी तुम्हाला सांगणार आहे की ज्यामुळे आपली जी काही आर्थिक टंचाई चालू आहे ती पूर्णतः दूर होईल. तर धने हे सर्वांनाच माहीत आहे. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे आहे. तर आपल्याला धन्यांचाच उपाय करायचा आहे. आता आपल्याला थोडेसे धने घ्यायचे आहे. धने कुठेही तुटलेले फुटलेले नसावे असे धने आपण घ्यायचे आहे.
आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही मातीची पंती घेऊ शकता किंवा कणकेचा दिवा घेतला तरी पण चालेल. आपल्याला हा दिवा देवघरामध्ये ठेवायचा आहे. प्रथम एखाद्या आसनावरती तुम्ही थोडेसे तांदूळ ठेवा. तांदळावरती देखील आपण हळदी कुंकू अर्पण करा. त्यानंतर तुम्ही सात धने घ्यायचे आहे आणि ते सात धने या दिव्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे. दिव्याला देखील हळदी कुंकू हे अर्पण करायचे आहे. तुम्ही कोणता पण दिवा घेतला तरी पण चालेल. आपल्याला असा दिवा आपल्या देवघरात ठेवायचा आहे. आता हे धने ठेवून झाल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाच्या ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे व तुमची जी काही धनप्राप्तीची इच्छा आहे, घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैसा हा स्थिर राहत नसेल तर ती इच्छा आपण मागायची आहे. ती इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ दे यासाठी आपण मनोकामना करायची आहे. आता आपण हा दिवा लांब वातीचा लावणार आहे. आता ही तुमची सेवा झाल्यानंतर आता आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. तर तो दुसरा उपाय करण्यासाठी देखील आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तो तुळशी मातेसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासाठी तुम्ही एक प्लेट घ्या. प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ ठेवा. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करा. तांदूळ हे अख्खे घ्यावे. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकतो. त्यानंतर आता आपल्याला निरंजन घ्यायचे आहे, म्हणजेच आपल्याला गोल वातीचा दिवा लावायचा आहे. मग तुम्ही शुद्ध तुपाचा दिवा प्रज्वलित केला तरी पण चालेल किंवा तुम्ही तुळशी मातेसमोर निरंजन देखील लावू शकता. आता यामध्ये देखील आपल्याला सात धने हे टाकायचे आहे. आपण जेव्हा धने टाकत असतो तेव्हा आपल्याला ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप हा करत राहायचा आहे. त्यानंतर दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. ते धने आपल्याला त्या दिव्यामध्येच राहून द्यायचे आहे. आणि आता आपल्या मुलांच्या ज्या काही अडचणी आहे, अडथळे आहे त्यासाठी मनोकामना करायची आहे. कोणतीही मुलांबाबतची इच्छा असेल तर तुम्ही ती मागू शकता. भरपूर वेळा आपल्या मुलांची प्रगती ही कुठेतरी खुंटत असते किंवा त्यांना सारखं आजारपण हे जडलेलं असतं, तर ते दूर होण्यासाठी तुम्ही माता लक्ष्मीकडे मनोकामना करू शकता. आता हा झाला दुसरा उपाय. आता आपल्याला हा गोल वातीचा दिवा बनवायचा आहे आणि देवघरात जो दिवा ठेवणार आहोत तो लांब वातीचा दिवा आपण ठेवायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला तिसरा उपाय आणि तिसरी सेवा करायची आहे, ती देखील अत्यंत महत्त्वाची आहे. हा उपाय जो आपण करणार आहोत तो आपल्याला आपली इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी करायचा आहे. अगदी कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असो ती पूर्ण होण्यासाठी आपण हा उपाय करायचा आहे. पण आपण जी काही इच्छा मागणार आहोत त्या इच्छेसोबतच आपल्याला मेहनतीची जोड देखील पाहिजे, तेव्हाच ती इच्छा पूर्ण होणार आहे. आणि त्यासोबत जी सेवा दिलेली आहे ती सेवा देखील आपण करायची आहे. आपण आपल्या उजव्या हातामध्ये थोडेसे धने घ्यायचे आहे. मग तुम्ही सात किंवा अकरा धने घेतले तरी पण चालेल, फक्त धने हे अख्खे घ्यायचे आहे. तुम्ही हा उपाय संध्याकाळी करायचा आहे.
आता आपल्याला गणपती बाप्पाच्या ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. ते जे काही धने आहे ते आपल्याला आपल्या उजव्या हातामध्येच ठेवायचे आहे आणि मग तुम्ही हा जप करायचा आहे. हा जप करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती गणपती बाप्पाकडे मागायची आहे. ती लवकरात लवकर पूर्ण होऊ दे यासाठी प्रार्थना करायची आहे आणि आपल्याला या मंत्राचा जप एकशे आठ वेळाच करायचा आहे. अगदी अकरा वेळा किंवा एकवीस वेळा देखील चालणार नाही. एकशे आठ वेळाच आपण या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता. मग तुम्ही याचे श्रवण केले तरी पण चालेल, पण आपल्याला हा मंत्र म्हणायचाच आहे. आणि हे झाल्यानंतर आता हे जे काही धने आहे ते आपल्याला गणपती बाप्पा पुढे ठेवायचे आहे. मग एक छोटीशी वाटी घ्या, त्या वाटीमध्ये देखील तुम्ही हे धने ठेवू शकता. आता आपण ही दिव्यांमध्ये धने टाकले तसेच वाटीमध्ये धने ठेवले, हे देवापुढे तसेच ठेवायचे आहे. अगदी रात्रभर देखील तिथेच ठेवायचे आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला जे काही आपण धने ठेवले होते ते धने उचलायचे आहे आणि तुम्हाला तुमच्याच घरातील एखाद्या कुंडीमध्ये हे धने टाकायचे आहे किंवा जर तुमचं शेत असेल तर तुमच्या शेतामध्ये देखील तुम्ही हे धने टाकू शकता. हे धने जसे उगतील तशी आपली प्रगतीही होत जाईल. पण हे धने दुसरीकडे कुठेही टाकायचे नाही किंवा दुसऱ्यांच्या शेतामध्ये टाकायचे नाही. हे धने आपल्याच कुंडीमध्ये टाकायचे आहे किंवा आपल्या शेतामध्ये टाकायचे आहे, याची तुम्ही फक्त काळजी घ्यायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. धन्यवाद.